नमस्कार, मी Vijaya Waman. गणित विधानसभेचं या सिरीज अंतर्गत तुमचं सगळ्यांचं स्वागत. आज आपण आलेलो आहोत पिंपरी विधानसभा मतदारसंघात. या विधानसभा मतदारसंघामध्ये इच्छुकांची भाऊगर्दी असली तरी या मतदारसंघात शेवटपर्यंत कोण टिकेल यावर चर्चा सुरू झाली. आणि सध्या जर ओव्हरऑल पिंपरीचं विश्लेषण बघितलं तर यामधून जितेंद्र ननावरे चालू शकतील. कारण काय, तर ते टिकणारं नेतृत्व आहे. अशा चर्चा होत असल्या कारणानंच आपण नेमकी पिंपरी विधानसभेचं गणित कसं आहे हे समजून घेण्यासाठी जितेंद्र ननावरे यांच्यासोबत बातचीत करणार आहोत. नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
आम्ही तुमचं पिंपरी विधानसभेसाठी नाव ऐकतोय की तुम्ही विधानसभा निवडणूक लढवणार आहात. अण्णा बनसोडेंना जर फाईट द्यायची झाली तर ती तुम्हीच देऊ शकतात. काय विधानसभेचं काय प्लॅनिंग केलंय की कसं आहे? नुसतंच नाव?
लढवायची तर आहेच विधानसभा. जवळजवळ मी वयाच्या 21व्या वर्षीपासून मी या पिंपरी चिंचवड महापालिकेमध्ये मी काम केलेलं आहे. 10 वर्ष नगर सदस्य म्हणून काम केलंय आणि 1 वर्ष मी क्रीडा समितीचा सभापती म्हणून देखील काम केलेलं आहे. त्याच्यामुळे मला राजकारणाचा अनुभव आहे, समाजकारणाचा अनुभव आहे. माझ्याजवळ माझा प्रभाग आहे, माझ्या प्रभागामध्ये मी नेतृत्व केलेलं, मतदान माझ्या पाठीमागे आहे. त्याच्यामुळे नागरिकांची पण इच्छा आहे, कार्यकर्त्यांची इच्छा आहे, सर्व मित्रपरिवारांची इच्छा आहे. त्याच्यामुळे मला विधानसभा निवडणूक लढवायची आहे आणि ती मी यावेळेस लढवणारच आहे.
ओके. क्रीडा क्षेत्रात पण तुम्ही चॅम्पियन राहिलेत, म्हणजे तुमची पर्सनॅलिटी बघूनही तसं वाटतंच आहे.
मी लहानपणी जेव्हा म्हणजे पिंपरी चिंचवड महापालिकेच्या शाळेतच मी शिकलेलो आहे. मी लहानपणी हॉकी प्लेअर होतो, म्हणजे राज्यस्तरीय पर्यंत आम्ही गेलो होतो पिंपरी चिंचवड महापालिकेच्या वतीने राज्यस्तरीय खेळावर. त्याच्यानंतर मला व्यायामाची आवड लागली, जिम वगैरे. मग त्याच्यानंतर मी टायक्वांदोमध्ये मी ब्लॅक बेल्ट देखील केलेला आहे आणि व्यायामाची आवड असल्यामुळे जिममध्ये नेहमी जात होतो, त्याच्यामुळे शरीरयष्टी चांगली आहे.
बर, एकंदरीत आम्ही जेवढं कोणत्याही पॉलिटिकल व्यक्तींसोबत बोलतो तर त्यांना एक राजकीय पार्श्वभूमी असते, पॉलिटिकल बॅकग्राऊंड असतो. तुम्ही 2 टर्म नगरसेवक राहिलेत पिंपरीमधूनच, तर तुमचा पॉलिटिकल बॅकग्राऊंड कसा होता? नगरसेवक पदापर्यंत पोहोचले कसे?
मुळात माझ्या फॅमिलीमध्ये कोणीही राजकीय व्यक्ती नाही. म्हणजे माझं बॅकग्राऊंड तुम्ही तपासलं, माझी आई देखील कोणत्याही राजकारणात सक्रिय नव्हती किंवा वडील नव्हते. फक्त एकच माझे आई वडील ज्यावेळेस पिंपरी चिंचवड म्हणजे 1972च्या दुष्काळात माझं कुटुंब या ठिकाणी पिंपरी चिंचवडला इथं कामा म्हणजे पोटा पाण्यासाठी इथं आलं. येथे आल्यानंतर भोसरी ठिकाणी महात्मा फुले नगरच्या MIDCच्या जागेवर ते स्थायिक झाले. तिथं त्या ठिकाणी ज्यावेळेस ती वस्ती वसली, वसाहत वसली, त्यावेळेस माझे आई वडील जे होते ते लोकांची मदत आहे ना निस्वार्थ भावनेने करायचे. म्हणजे कधीच त्यांनी राजकारण डोळ्यासमोर ठेवलं नाही किंवा मदतीची भावना होती ती एक निस्वार्थपणे होती. त्याच्यामुळे कालांतराने त्या वसाहतीमध्ये काही नगरसेवक निवडून येत होते, नेते निवडून येत होते, परत त्या वस्तीकडे लक्ष देत नव्हते. पण त्यानंतर असं झालं की तुमच्या घरातलं कोणीतरी उमेदवार, लोकांनी मागणी केली की माझ्या आईला किंवा वडिलांना उभा करायचं.
हम्म हम्म हम्म.
त्यावेळेस माझे आई वडील काही तयार झाले नाही, पण मी फर्ग्युसन महाविद्यालयात शिकायला होतो. त्यावेळेस लोकांनी मला सांगितलं की मग तुमच्या मुलाला उभा करा. त्यावेळेस मी थोडं घाबरलो, म्हणजे लढायचं कसं, वय वर्ष 21 आणि माझ्या जो मतदारसंघ आहे त्याच्यामध्ये एका नगरसेवकाचा खून देखील झालेला आहे.
हम्म हम्म हम्म. अच्छा.
तर त्याच्यामुळे मनात भीती वेगळी.
हम्म हम्म हम्म.
त्याच्यानंतर मग सोबतचे जे मित्रपरिवार आहे, त्या ठिकाणचे स्थानिक कार्यकर्ते आहेत, त्यांनी मला पाठिंबा दिला आणि मी निवडणूक म्हणजे अक्षरशः तुम्हाला सांगतो 3 महिन्यात मी फर्ग्युसन महाविद्यालयात मी शिकायला होतो.
हम्म हम्म
SYBA माझं नुकतंच एक्झाम झाली होती. त्याच्यानंतर मी थोडं कामाला लागलो, म्हणजे थोडं आई वडिलांसोबत पाहिलं होतं, असं काम वगैरे काही करत नव्हतो.
हम्म हम्म हम्म
तर आई वडिलांसोबत काम करत असताना अचानक म्हणजे त्यावेळेस तुम्हाला माहिती असेल धूम चित्रपट आला होता.
हम्म. हा हा हा.
माझ्याजवळ टू व्हीलर होती, माझे केस लांब लांब होते अक्षरशः त्यावेळेस, म्हणजे टी शर्ट आणि एक पॅन्ट, एक लूज त्या बॅगी पॅन्ट टाईप म्हणतात त्याला, ती पॅन्ट होती माझ्या, म्हणजे 6 पॉकेट पॅन्ट होती, लांब केस.
हम्म. अच्छा. हम्म हम्म हम्म. हम्म हम्म हम्म.
मग राजकारणाचा गंध नाही, पण लोकांनी ठरवलं मला राजकारणात आणायचं.
हम्म हम्म.
मग मीही तयार झालो, थोडं घाबरलो, तयार झालो. त्याच्यानंतर कार्यकर्त्यांनी, तिथल्या लोकल कार्यकर्त्यांनी म्हणजे त्या स्थानिक कार्यकर्त्यांनी मला सलूनमध्ये बसवलं, माझी केस कापली पूर्ण पहिली, माझे म्हणजे शर्ट पॅन्ट मला आम्ही विकत घेतला, पायात चप्पल घातली, एक नमस्कार करून फोटो काढला आणि ते माझं इंट्रोडक्शन होतं राजकारणातलं.
हम्म हम्म हम्म. Okay okay. हा हा हा.
तर त्या पद्धतीने मी राजकारणात आलो. राजकारणात आल्यानंतर थोडं राज ठाकरेंकडे ओढ होती. 2007ची गोष्ट आहे, म्हणजे त्यावेळेस त्यांनी ते आंदोलन चालू केलं ते परप्रांतीयांविरोधात. तर त्यावेळेस माझ्या मतदारसंघात जास्ती परप्रांतीय लोक राहिला, मग तो विचारच डोक्यातून काढून टाकला की नको आपल्याला, म्हणजे गणित चुकेल कुठेतरी.
हा हा. बर. <laughs> चुकेल.
मग शेवटी अजितदादांचा राष्ट्रवादी म्हणजे काँग्रेस पक्ष इथं एकदम सत्तेत होता आणि अजितदादांचं काम देखील चांगलं होतं.
हम्म हम्म.
त्यावेळेस मग सर्वांनी ठरवलं, लोकलला अजितदादांची कार्यकर्ते पण खूप होते, त्याच्यामुळे आम्ही अजितदादांकडे गेलो आणि ते गणित साधलं. अवघ्या 3 महिन्यात मी नगरसेवक झालो.
बर.
अवघ्या
म्हणजे 21व्या वर्षीच?
21 वर्ष संपलं आणि मी 22 वर्ष नगरसेवक झालो.
22व्या वर्षी. म्हणजे नवीन नवीनच होतात ना. नाही.
हा डायरेक्ट म्हणजे मला कशाचं म्हणजे कार्यकर्ता म्हणून मी कामच केलं नाही, थेट नगरसेवक.
हम्म हम्म. बर. आता म्हणजे पॉलिटिकल समजा चर्चा ज्या आहेत त्या वेगवेगळ्या अँगलनी होत राहतील, पण आम्ही बऱ्याच मतदारसंघात फिरतो. आम्ही पिंपरी बघितलं, भोसरी बघितलं, चिंचवड बघितलं. तुमचं काम जास्त स्लम एरियात पाहायला भेटतं. आजकाल ह्या IT park वगैरे ह्या म्हणजे पुण्यातील झगमगाटात स्लम एरिया म्हणजे फक्त 500-1000 द्यायचे आणि विषय मिटवायचा या दृष्टिकोनातून त्या क्षेत्राकडे बघितलं जातं. पण तुमचं कामच स्लम एरियात आहे, त्यामुळे एकदम असं म्हणता येईल की तळागाळातून तुम्ही उभे राहिलेत. कशा पद्धतीने हे काम केलं?
मुळात आता तुम्ही ज्याप्रमाणे सांगितलं की राजकीय कोणत्याही पक्षाचे राजकीय नेते असतील किंवा नगरसेवक, आमदार, खासदार, ही लोक झोपडपट्टीतल्या नागरिकांकडे एक मतांचं फक्त नाही का डोकी मोजायची हे म्हणून पाहतात.
बरोबर. बरोबर बरोबर, 100% बरोबर.
मुळात झोपडपट्टीतल्या लोकांना आहे ना प्रेम आणि आपुलकी पाहिजे असते.
बरोबर.
म्हणजे तुम्ही त्यांना झोपडपट्टीत 10% लोक असतात, बदमाश असतात, नाही म्हणत नाही, पण त्या 10% लोकांमुळे 90% लोकांचं नाव बदनाम होतं ना.
हम्म. बरोबर.
आज परिस्थिती फार वेगळी, लोक खूप चांगली आहेत, काबाड कष्ट करून स्वतः खातात, घर एक मजबुरी म्हणून, म्हणजे राहायला घर नाही म्हणून झोपडपट्टीत राहतात, ती लोक अतिशय चांगली असतात. आज तुम्ही विचार करा, मी लहानपणापासून झोपडपट्टीत राहिलेलो आहे आणि वयाच्या 21व्या वर्षी मी नगरसेवक झालो. पण मला तिथे आहे ना मुळात लोकांचा स्वभाव, लोकांना काय पाहिजे, लोकांच्या गरजा ह्या मला माहिती आहेत ना. लोकांना काही नाही पाहिजे, लोकांना फक्त प्रेम आणि आपुलकी पाहिजे. म्हणजे लोकांना काही अडचण आली, म्हणजे काही आता संकटात सापडले तर त्या ठिकाणी फोन केला आपल्याला तर त्या ठिकाणी पळत जायचं, हेच त्यांना खूप मोठी गोष्ट असते त्यांच्यासाठी.
बरोबर. हम्म हम्म. बरोबर बरोबर.
मी आज तागायत मतांसाठी झोपडपट्टीत पैसे वाटलेले नाहीत.
हम्म हम्म
म्हणजे माझ्या निवडणुकीदरम्यान मी कधीच पैसे वाटले नाहीत. म्हणजे मी तीन वेळा निवडणूक लढवली, तिन्ही वेळा मी पैसे नाही वाढवले.
हम्म.
झोपड ज्या महात्मा फुले नगर लांडेवाडी भागात मी काम करतो, जवळजवळ मला 90% मतदान त्या झोपडपट्टीतून प्रत्येक वेळी झालेलं आहे.
हम्म. म्हणजे एक सुशिक्षित चेहराही आहे, त्यासोबतच झोपड म्हणजे स्लम एरिया जरी आपण म्हटलो तरी तिथल्या बऱ्याचशा प्रश्नांची तुम्हाला जाणीव, म्हणजे तुम्ही डेव्हलप सिटी असो किंवा मग अनडेव्हलप, कुठल्याही गोष्टीमध्ये तुम्ही चालू शकता. पिंपरीमध्ये यायचं म्हटल्यानंतर आम्ही आल्यानंतर आम्ही ट्रॅफिक, कचरा वगैरे बऱ्याचशा गोष्टींचा सामना करतो. इथे 2 टर्म एकच आमदार राहिलेले आहेत. पिंपरीचा विकास कुठं खुंटला, कोणी खुंटवला आणि का खुंटला?
मुळात पिंपरीचा विकास खुंटण्यामागचं कारण म्हणजे नाही का आर्थिक गणित, म्हणजे अर्थकारणाकडे जास्ती लक्ष लोकप्रतिनिधी आतापर्यंत दिलेलं आहे.
हम्म.
झोपडपट्टीमध्ये आता सर्वात मोठं तुम्ही सांगितलं कचरा, ट्रॅफिक समस्या. Pimpri Vidhansabha मतदारसंघ एकदम छोटा मतदारसंघ आहे क्षेत्रफळाच्या दृष्टीने.
बरोबर.
म्हणजे पिंपरी चिंचवड महापालिकेत तुम्ही विचार केला तर निगडीपासून ते दापोडीपर्यंत केवळ मतदारसंघ आहे आणि जवळजवळ 3-3.5 लाखाच्या आसपासची त्या ठिकाणी मतदारसंख्या आहे.
हम्म हम्म.
पण या ठिकाणी लोकप्रतिनिधींनी झोपडपट्टी पुनर्वसनावर लक्ष द्यायला पाहिजे होतं, ते दिलं गेलेलं नाहीये. त्याच्यानंतर जो ट्रॅफिकचा मूळ मुद्दा आहे, म्हणजे पिंपरी कॅम्पमध्ये तुम्ही आज जर जाल तर तुमची गाडी ट्रॅफिक म्हणजे गाडी पार्क करायला सुद्धा जागा नाही.
हम्म.
मुळात त्या वाहतुकीचं नियोजन करण्यासाठी ज्या उपाययोजना करायला पाहिजे होत्या त्या अद्यापही केल्या गेल्या. म्हणजे मुळात लक्षच द्यायचं नाही, केवळ आणि केवळ अर्थकारणावर लक्ष आहे, दुसरं काही लक्ष नाही लोकप्रतिनिधींचं.
हम्म.
म्हणजे सर्वसामान्य जनतेचं काही घेणं देणं नाही पडलेलं कोणाला.
हम्म हम्म.
आज तुम्ही पाहत असाल की ज्या महापालिकेच्या शाळा आहेत, शाळांमध्ये जी शिक्षण प्रणाली आहे ती सुधारण्यासाठी काही उपाययोजना केल्या जात नाहीत.
हम्म हम्म.
म्हणजे आज तुम्ही विद्यार्थ्यांना इन्फ्रास्ट्रक्चर पिंपरी चिंचवड महापालिकेचं एकदम चांगलं उपलब्ध आहे. मुलांना तुम्ही कपडे पण घेऊन देता, महापालिकेच्या वतीने कपडे घेऊन देताय, पुस्तक, वह्या, बूट, म्हणजे त्यांना काहीच, त्यांना साहित्य पूर्ण मिळतंय, पण जे शिक्षण भेटायला पाहिजे ना ते शिक्षणच व्यवस्थित भेटत नाहीये.
हम्म हम्म.
म्हणजे त्या प्रणाली शिक्षण प्रणाली सुधारण्यासाठी काहीतरी केलं गेलं पाहिजे. मुळात विषय असा आहे की झोपडपट्टीतला जो विद्यार्थी वर्ग आहे तो त्याच शाळेत जातो आणि जी म्हणजे विद्यार्थी घडवणारी फॅक्टरी आहे ती फॅक्टरी चांगली नसेल तर फायदा. शिवाजी महाराजांचा एक एक पुस्तकात मी वाचलेलं एकदा एक एक श्लोक आहे बघा, अस्वा तस्य पागा पागा तस्य मेदिनी मेदिनी तस्य अश्व. म्हणजे ज्या घोड्यांच्या पागा असतात त्या जर चांगल्या असतील तर ते घोडे चांगले राहिले तर ते लांब पळतील, राज्य चांगलं विस्तारेल, असं तो विषय आहे. पण त्या पद्धतीने शाळा असेल, रस्ते असतील, आता हॉकर्सचा प्रश्न आहे, हॉकर झोनचा प्रश्न आहे, म्हणजे जे टपरीधारक आहे, पथारीवाले आहेत, आज पाचचारी धोरण आहे पिंपरी चिंचवड महापालिकेचं, पण ते धोरण यशस्वीपणे राबवले जात नाही. आज हॉकर्स म्हणजे ते पण माणसंच आहे ना, पोट भरतात आहे. आज समजा पाचचाऱ्याचा जरी हक्क आहे पण त्याचा पण पोट भरतं. जुने धंदे आहेत, महापालिकेची चूक आहे ना, ज्यावेळेस त्यांनी धंदे टाकले तुम्हीच त्यांना लायसन वाटले, तुम्हीच त्यांना सर्व म्हणजे कागदोपत्री त्यांना हे केलं आणि आता तुम्ही म्हणजे तुम्हीच त्याच्या भूमिकेत अडकलाय, पाचचाऱ्याला नाही द्यायचा का हॉकर्सवाल्याला नाही द्यायचा. हे सगळं कुठेतरी थांबवायसाठी आपण प्रयत्न केले पाहिजे. ते प्रयत्न या लोकप्रतिनिधींकडून होत नाहीत.
ओव्हरऑल पिंपरीमध्ये एक भाग हा स्लम एरियातला आहे, एक भाग हा सुशिक्षित किंवा एक डेव्हलप एरियातला आहे. मग हे समजा स्लम एरियातले प्रश्न झाले, जो डेव्हलप झालेला एरिया आहे तिथे कुठले प्रश्न आहेत?
आता तुम्ही विचार, आज पिंपरी मतदारसंघामध्ये 51% झोपड्या आहेत आणि 49% जो भाग आहे तो गावठाण आहे. कॉस्मोपॉलिटन सिटी म्हणजे हायटेक, म्हणजे हाय उच्च उच्चभ्रू सोसायटी आहेत, थोड्या चाळी आहेत वगैरे असे प्रश्न आहेत. तर त्याच्यामध्ये सर्वात महत्वाचा प्रश्न आहे ना हा स्वच्छतेचा, ट्रॅफिकचा आणि लोकांनी पाण्याचा. सगळ्यात मूळ जो प्रश्न आहे ना पाण्याचा प्रश्न आहे पिंपरी विधानसभेत. आज मला आठवते 7 ते 8 वर्षापूर्वी महापालिकेने जाहीर केलं होतं की 24/7 पाणी पुरवठा करणार, पण आज परिस्थिती काय आहे म्हणजे दिवसाआड पाणी पुरवठा होतो आणि एकच वेळ पाणी पुरवठा होतो. इथल्या लोकप्रतिनिधींनी पवना बंद जल वाहिनीसाठी जे प्रयत्न करायला पाहिजे होते ते पाणी आणण्यासाठी अद्यापही प्रयत्न केले नाहीत किंवा त्यांनी कुठे विधानसभेत सुद्धा मागणी केली नाही, कुठे मागणी केलेली नाही. आतापर्यंत हा भाग आहे.
ओके, चला तर पिंपरीतले सगळे प्रश्न समजून घेतले. आता पिंपरीसाठी व्हिजन काय?
पिंपरीसाठी विजन आहे, एक तर मी खेळाडू आहे तर मी सगळ्यात पहिलं खेळाडू म्हणून विचार करेल की महापालिकेकडं इन्फ्रास्ट्रक्चर एकदम छान आहे, म्हणजे इन्फ्रास्ट्रक्चर आहे, महापालिकेकडे पोटेन्शियल असलेले खेळाडू पण आहेत, पण त्यांना घडवणारे प्रशिक्षक नाहीत.
<laughs>
म्हणजे आपण जो ट्रेनिंग द्यायचं म्हणतो ते ट्रेनिंग आपल्याकडे देणारी यंत्रणा कोणतीच नाही आहे. तर मी क्रीडा सभापती म्हणून काम केलेलं आहे, तर माझ्या विजनने म्हणजे मी आता तुम्हाला दुसऱ्या भागात, आता तुम्ही नाशिक वगैरे त्या भागात आदिवासी मुलं आहेत, तर आदिवासी पाडे आहेत, आदिवासी जिल्हे आहेत, त्या ठिकाणी ॲथलेटिकचा सिंथेटिकचा ट्रॅक दिला पाहिजे.
मुलांमध्ये क्षमता आहे पण त्यांना तिथं पळायला मैदानच नाही, कशावर पळायचं ते सुद्धा माहिती नाही. या सगळ्या गोष्टी ते तर झाल्या पाहिजेत. त्या इथं आमच्या इथे आहेत, म्हणजे तुमच्या भागातले प्रश्न वेगळे, आमच्या भागातले प्रश्न वेगळे. आमच्या इथं यंत्रणा शिकवणारी यंत्रणा त्यांना नाहीये. ती यंत्रणा म्हणजे आता उदाहरणार्थ द्यायचं राहिलं तर आमचे खासदार आहेत श्रीरंगआप्पा बारणे, त्यांनी दिलीप वेंगसरकर अकॅडमी वैरावकानी त्यांनी मिळून महापालिकेचं एक मैदान घेतलं आणि अकॅडमी खोलली. आज अभिमानाने सांगू शकतो की ऋतुराज गायकवाड हा भारतीय संघामध्ये त्याने खेळलाय, तो भारतीय संघामध्ये, म्हणजे पिंपरी चिंचवडसाठी अभिमानाची गोष्ट आहे.
हम्म.
तसेच इतर खेळ आहेत, म्हणजे क्रिकेट आपण आवड असलेला खेळ आहे, पण इतर जे खेळ आहेत त्या इतर खेळांमध्ये देखील मुलांनी नैपुण्य मिळवावं, पुढे जावं, यासाठी मी 100% प्रयत्न करणार. त्याच्यानंतर ज्या शाळा आहेत त्या हायटेक बनवण्यावर भर द्या, म्हणजे त्यांची शिक्षण प्रणाली सुधारवायसाठी मूळ जो प्रश्न आहे ना त्यालाच हात घालायला पाहिजे आपण.
बरोबर.
तर शाळा वगैरे याच्यावर आपण काम करणार. आणि त्याच्यानंतर नदी प्रदूषण आहे, जे म्हणजे आता पवनाचं गटारगंगा झाली अक्षरशः. म्हणजे पाणी तुम्ही बातमी पहा, 15 दिवसाला बातमी येते पेपरला की नदी फेसळलेली आहे, पण त्याचं मूळ कोणी शोधत नाही.
हम्म हम्म हम्म. हम्म हम्म.
ज्या आजकाल नदी प्रदूषण होण्याचा सगळ्यात मोठा जो प्रॉब्लेम आहे तो इंडस्ट्रीयल वेस्ट वॉटर आहे, ते ट्रीट करून दिलंच जात नाही. आज पिंपरी विधानसभेमध्ये त्या CETP प्लांटसाठी जागा आहे, म्हणजे जे कंपन्यांचं पाणी शुद्ध करण्यासाठी प्लांट टाकायचं आहे, ते सांडपाणी प्रक्रिया शुद्ध पाणी करण्यासाठी जागा आहे, पण त्या प्लांटला द्यायला महाराष्ट्र सरकारकडे पैसे नाहीत. पिंपरी चिंचवड महापालिका पण त्याच्यावर लक्ष देत नाही. तर सगळ्यात पहिलं नदी सुधार प्रकल्पावर देखील मी काम करणार आहे. आणि त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा जो प्रश्न आहे झोपडपट्टी पुनर्वसनाचा.
हम्म.
आज झोपडपट्ट 51% झोपडपट्ट्यांचा भाग आहे. झोपडपट्ट्यांमध्ये सर्वसामान्य वर्ग राहतो. आज झोपडपट्टी धारकाची मागणी काय आहे?
हम्म.
आम्हाला एक साधं घर द्या.
हम्म.
साधं घर म्हणजे आज एखादा व्यक्ती आहे जो 60-70 वर्षाचा आहे आणि त्याचा मुलगा जो 40 वर्षात झाले, लग्न झाले, त्याला मुलं आहेत, तर त्यांची काय इच्छा असते नॉर्मल की यांना पण घर द्या. तर हे कायद्याच्या चौकटीत बसून सर्व करता येतं, पण इथल्या राजकीय लोकांना त्याच्याबद्दल काही इंटरेस्ट नाही.
हम्म. हम्म.
फक्त केवळ आणि केवळ SRA मध्ये जो माल मलिदा मिळणार आहे त्याच्यावरच लक्ष आहे. झोपडपट्टी धारकांना घर भेटावं म्हणून अजिबात लक्ष नाही. मी सगळ्यात पहिलं समजा माझा जो विजन असेल तो झोपडपट्टी म्हणजे पूर्ण Pimpri Vidhansabha हा झोपडपट्टी मुक्त करणे हे माझं विजन असणार आहे.
बर, तुम्ही स्वतः त्या स्लम एरियात राहिले, त्यामुळे तिथले प्रश्न खूप हायलाइटेड तुम्ही सांगतायत.
हा,
कारण आम्ही बऱ्याच उमेदवारांसोबत बोलत असतो, फक्त झोपडपट्टी पुनर्वसन, पण नेमकी का, कशासाठी, त्यांचे प्रॉब्लेम्स म्हणजे ते तुमच्या तोंडून जास्त ऐकायला भेटले. पिंपरीमध्ये सध्या विद्यमान आमदार अण्णा बनसोडे आहेत, कॉम्पिटिशनलाही बरेच जण याच ठिकाणाहून इच्छुक आहे. या सगळ्यांमध्ये तुम्ही कसे टिकताल आणि एखाद्या पक्षाकडून तुम्हाला पुढे जायचंही असेल तर त्यांनी तुमचा विचार का करावा?
जे आत्ता मी कोणाचं नाव घेणार नाही, लोकप्रतिनिधी आहेत, त्यांनी विधानसभेत आतापर्यंत पिंपरी विधानसभेसाठी आवाजच उठवला नाही.
तो मी उठवू शकतो. मला सभागृहात काम केल्याचा अनुभव आहे, मी सुशिक्षित आहे आणि मी बोलू शकतो. आज म्हणजे कोणत्याही प्रश्नावर बोलायचं म्हणलं तर मी उभं राहून ठामपणे विधानसभेत हा प्रश्न मांडू शकतो. जे या सदस्यांनी केलं पाहिजे होतं ते केलं नाही, ते मी करायला तयार आहे. त्याच्यामुळे मी त्यांच्यापेक्षा कधी उजवा असेल. म्हणजे पिंपरी विधानसभा मतदारसंघातले प्रश्न मांडण्यासाठी मी कधी सदैव तत्पर असेल.
बरं, वयाच्या 22व्या वर्षी तुम्ही नगरसेवक झालात. त्या अगोदर अनेक मुरब्बी राजकारणी असणारे, कोणाला नवखा किंवा एक नवनेतृत्व, तरुण नेतृत्व आलेलं चालणार नाही कॉम्पिटिशनला. नगरसेवक झाल्यानंतर तुम्ही असेच टिकून राहिले, तुम्हाला कधी अपोजिट साइड कडून बंबार्डेड झालं नाही का?
बंबार्डेंट अक्षरशः म्हणजे जीव घेण्याचा प्रकार देखील माझ्यासोबत झालेला आहे. तो प्रसंग असा होता, मला आठवते 17 मार्च 2007ला मी नगरसेवक म्हणून महापालिकेत जाऊन नाही का सभा पहिली जनरल बॉडीची मिटिंग अटेंड करणार होतो. पण माझे जे विरोधी उमेदवार आहे ज्यांचा पराभव झाला, मी त्यांचं नाव घेत नाही आता, त्यांचा पराभव झाला. म्हणजे ते जवळजवळ 4 ते 5 वेळा निवडणूक लढले होते, पण त्यांचा पराभव झाला आणि त्यांना काय वाटलं की 21 वर्षाच्या मुलाने माझा पराभव केला, अरे बापरे. मग त्यांनी माझी अक्षरशः सुपारी दिली, म्हणजे मला जीवे मारण्यासाठी. प्रकार असा होता, एक 17 मार्च 2007ला मी महापालिकेच्या सभागृहात पहिली जनरल बॉडीची मिटिंग अटेंड करायला चाललो होतो. त्यावेळेस मला पुणे ग्रामीण अधीक्षक कार्यालयातून फोन आला की तुम्ही जितेंद्र ननावरे बोलताय का? त्यावेळी विश्वास नांगरे पाटील SP होते, पोलीस अधीक्षक होते. त्यावेळेस त्यांनी मला फोनवर म्हणलं जितेंद्र ननावरे बोलताय का? म्हणलं हो. म्हणलं तुम्ही जरा एक काम करताय का? म्हणलं तुम्ही आमच्या ऑफिसला या ना, जरा काम आहे तुमच्याकडे. तर मला काय वाटलं की मी नवीन नगरसेवक 21-22 वर्षाचा नगरसेवक झालोय, पूर्ण पेपरला बातम्या, न्यूजला चर्चा वगैरे, त्याच्यामुळे त्यांनी काहीतरी वेगळा कारणासाठी बोलवलं असेल. मग मी त्यांना म्हणलं सर माझी जनरल बॉडीची मिटिंग आहे, ती मी अटेंड करतो आणि येतो तुमच्याकडे. तर मी जनरल बॉडीची मिटिंग माझी संपवली आणि मी गेलो तिथे. मी गेलो, विश्वास नांगरे पाटलांनी बोलवलं, तू का जितेंद्र ननावरे? मग माझी हिस्ट्री विचारली, कसं काय, मी त्या इन जनरल चर्चा झाली. बरं मग मला पाणी दिलं प्यायला, म्हणलं पाणी पी, म्हणलं ठीक आहे, पिलो मी. पाणी पिल्यानंतर मला त्यांनी एका त्यांच्या ऑफिसच्या बाहेर एक जवळजवळ 100-150 मीटर अंतरावर एक पडक्या बंगल्यामध्ये नेलं. तिथं गेलो का, तिथं गेल्यानंतर 7 ते 8 जणांना उलटं पालटं टायरमध्ये हातकडी लावून बांधून ठेवलं होतं आणि असं टेबल ठेवलं होतं समोर. त्या टेबलवर नाही का राक्षसांकडे जे जे हत्यार असतात ती हत्यारं, बंदूक, गोळ्या, ते मिरची पावडर अशा प्रकार ते सजवून ठेवलेलं होतं त्या तिथे. त्यानंतर माझ्या काय मनात आलं, ह्यांचा आणि माझा काही संबंध नाही, यांनी माझं नाव सांगून काहीतरी केलंय का? तर त्यावेळेस ते भाऊसाहेब आंधळकर म्हणून पोलीस निरीक्षक होते पुणे ग्रामीणला, ते पण सोबत होते त्यावेळेस. त्यांनी काय केलं, त्या एका आरोपीच्या डायरेक्ट तोंडावर लात मारली आणि त्याला सांगितलं की, त्याला विचारलं ते काय करणार होते नाही का, म्हणजे शिवी देऊन विचारलं, तर त्यांनी असं डायरेक्ट सांगितलं जितेंद्र ननावरेचा खून करणार होतो.
हम्म.
मी अक्षरशः घाबरलो. म्हणजे राजकारणात पहिलं म्हणजे ते असं राजकारणात आलो 2-4 दिवसच झाले असतील निवडून येऊन आणि हा प्रकार, अक्षरशः हादरलो, हातपाय गळून, अवसानच नव्हतं शरीरात.
बरोबर.
त्यांनी मला बसायला खुर्ची दिली आणि मग मला त्यांनी प्रकार सांगितलं की असं असं तुमच्या विरोधी उमेदवारांनी 25 लाखाची तुमची सुपारी दिली होती, त्यात तुम्हाला तुम्ही जिमला जाता 7 वाजता. मग काय झालं, योगायोग सांगा आता, माझ्या आई वडील मित्र परिवार जनतेचे आशीर्वाद म्हणा, योगायोग, मी व्यायामशाळेत जिमला 7 वाजता जात असतो सकाळी, त्यावेळेस जायचो, 7 वाजता जायचो. त्यावेळेस काय झालं, नेमकं ते पिंपरी चौकात आले आरोपी मला मारण्यासाठी आणि त्यांची त्यातल्या एकाची गाडी स्लिप झाली.
हम्म.
गाडी स्लिप झाली म्हणल्यावर ते काय म्हणले की अपशकून झाला, आपण परत जाऊयात. अपशकून झाला असं म्हणून परत गेले आणि त्यांना आंबेगाव टोल नाक्याला त्यांना पोलिसांनी सहज पकडलं नाही का टोल नाक्यात. मग त्यांच्याकडे ते एक राजू संगम आणि दिलीप जाधवर म्हणून हे 2 पोलीस होते. म्हणजे त्यांनी जर पकडलं नसतं ना तर माझं दुसऱ्या दिवशी नक्की म्हणजे मी तुमच्या समोर आज बसलेलो नसतो.
बापरे.
तर असा प्रकार झाला होता. तर मग त्यांनी त्यांना पकडल्यावर माझा जीव वाचला, म्हणजे योगा. आणि त्यांना विचारलं त्याच ठिकाणी पोलिसांनी, कसं मारणार होते रे? मग त्यांनी सांगितलं त्याला डोक्यावर बंदूक ठेवून डोळ्यात मिरची पावडर टाकून डोक्यात गोळी घालून डोकं कापून पालिकेच्या गेटवर नेणार होतं.
हम्म.
म्हणजे असा प्रकार. मी प्रचंड घाबरलो होतो, माझं कुटुंब देखील घाबरलं होतं. पण त्या प्रकारातून लोकांनी वगैरे नाही का नेते पिंपरी चिंचवडमध्ये योगेश भल आहेत, आमचे उमेश चांदगुडे आमचं म्हणजे भाऊ आहेत आमचे, त्यांनी खूप मदत केली. अजितदादांनी देखील या प्रकरणात खूप मदत केली, म्हणजे त्या आरोपींना मोक्का वगैरे लावण्यास खूप मदत. पण आता विषय तुम्हाला अजून एक सांगतो, उलट सांगतो, किती लोक आज सगळे माझे मित्र जे सुपारी घेणारे ना उमेदवार पण, म्हणजे माझी ती खुनशी प्रवृत्ती नाहीये किंवा काय नाही, ते माझे आज चांगले मित्र आहेत.
बर. हम्म हम्म.
असं काही म्हणजे दुश्मनी वगैरे तसला प्रकार काही नाही. म्हणजे माझ्या मनात मी तशी गोष्टच ठेवत नाही कसली. आज ते माझे सगळे मित्र आहेत.
तुम्ही स्वतः क्रीडा क्षेत्राशी संबंधित होतात आणि तुम्ही क्रीडा समितीचे सभापती पण होतात, म्हणजे तुमची पर्सनॅलिटी बघून ते जाणवत आहे. या पदाकडे शक्यतो कोणी जास्त काही वळत नाही, पण तुम्ही सभापती असताना कोणकोणती कामं क्रीडा क्षेत्रामध्ये केली?
मी मुळात 2014 13-14ची गोष्ट आहे. क्रीडा समिती म्हणजे क्रीडा समितीकडे काहीच मलिदा नाही कमवायला, त्याच्यामुळे काही राजकीय लोकांचं तिकडे लक्षच जात नाही आणि ते घ्यायलाही कोणी तयार नसतं. पण मी स्वतः खेळाडू होतो, त्याच्यामुळे म्हणलं आपल्याला काम करायला संधी आहे.
हम्म
मग त्यावेळेस मी क्रीडा समितीचा सभापती झालो. सभापती झाल्यानंतर मी सगळ्यात पहिलं काम काय केलं माहितीये का, क्रीडा समितीचं नावच चेंज करून टाकलं. म्हणजे क्रीडा समिती होती, पण क्रीडा समितीकडे कला होतं, क्रीडा होतं, साहित्य होतं, सांस्कृतिक हे सगळे विभाग होते, पण नाव क्रीडा समितीच होतं. मी सगळ्यात पहिलं काय केलं की त्या समितीचं नावच बदलून टाकलं, कला, क्रीडा, साहित्य आणि सांस्कृतिक समिती असं करून टाकलं.
हम्म हम्म.
आणि त्या काळी मी महापालिकेला ठणकावून सांगितलं की बजेटच्या काळात की महाराष्ट्र शासनाचा GR आहे की क्रीडा क्षेत्राला 5% बजेट ठेवलंच पाहिजे, कंपल्सरी आहे. त्यावेळेस मी महापालिकेला भांडून मी पहिलं नाव चेंज केलं, 5% बजेट दिलं, बजेट त्यासाठी समितीसाठी केलं. म्हणजे ते आज तागायत ती प्रथा चालू आहे. क्रीडा धोरण नवीन बनवलं मी. क्रीडा धोरणामध्ये दत्तक योजना असेल, आपले क्रीडांगण जे आहेत, इन्फ्रास्ट्रक्चर आहे तो एखाद्या अकॅडमीला चालवण्यासाठी देणे, म्हणजे गगन नारंग असेल किंवा धनराज पिल्ले, विक्रम पिल्ले हॉकीचं मैदान असेल, आर्चरीसाठी वेगळी लोक असतील, अशा पद्धतीने मी देण्यासाठी खूप प्रयत्न केले त्यावेळेस. पण काही म्हणतात ना, राजकीय थोडी महत्वाकांक्षा, इच्छाशक्ती पाहिजे. मी एकटा करू शकत नाही ना, सगळे माझ्या सोबत असले तर होऊ शकतं.
सगळे पाहिजे, बरोबर.
तर ते काय इम्प्लिमेंट व्यवस्थित झालं नाही, पण 5% बजेट हे व्यवस्थित मिळाले. आजकाल खेळाडूंना जे साहित्य म्हणजे निविदेची वाट बघायला लागायची, तर ते मी काय केलं, 2 लाखापर्यंत थेट खरेदी करण्यासाठी अधिकार मागून घेतले, तेही आम्हाला मिळाले. त्याच्यामुळे म्हणजे इन जनरल हॉकी स्टिक सुद्धा घ्यायला आम्हाला परमिशन घ्यावं लागायची, टेंडर काढावं लागायचं. आता त्या पद्धत नाही आहेत. आम्ही म्हणजे बोटिंग, थेरगाव बोटिंग क्लबला बोट्स वगैरे घेऊन दिल्या. म्हणजे कायाकिंग कनोईंगसाठी ज्या मुली आज देश पातळीवर नाव कमवतात त्या माझ्या काळात घेतलेल्या बोट आहेत, त्या बोट्सवर त्या आता काम करतायत. आणि हॉकी स्टेडियमला टर्फ बदलणे असेल, इतर भयानक म्हणजे ज्या गोष्टी कोणी विचार करत नाही त्या गोष्टी मी क्रीडा खात्यासाठी मी माझ्या पद्धतीने केलेल्या आहेत.
जनरली आपण पाहतो की आपल्याकडे जोपर्यंत पद आहे तोपर्यंत वरवर कामं करायची, पद गेलं की आमचं त्या कामाचा काही संबंध नाही असं आहे.
काही संबंध नाहीये.
तुमची नगरसेवक पदाची टर्म तशी 2017ला संपली, आता महानगरपालिकेचेही काही विषय राहिलेला नाहीये. मग अशा वेळी तुम्ही मतदारसंघात काही कामं करतात का, काही प्रोजेक्ट आणतात का, की तुमचंही तसंच आहे?
मुळात मतदारसंघात आहे ना, काय होतं माहितीये का, लोक राजकारणाची इच्छाशक्ती कशी असते, इलेक्शन आहे त्याच्या अगोदर काम करणे 6 महिने, निवडून गेल्यानंतर पण महिना 2 महिने, त्याच्यानंतर इलेक्शन आल्यावर परत 6 महिने, मधल्या काळात कोण काही करत नाही.
<laughs>
आणि जर उमेदवार पडलाच म्हणजे तो माजी झालाच की त्याचा विषय संपला, तो जनतेशी नाळ सोडून देतो. पण मुळात मी तसं केलेलं नव्हतं. महात्मा फुले नगर आणि लांडेवाडी या भागाने माझ्यावर अत्यंत निस्सीम प्रेम केलेलं आहे. मी ठरवलं होतं की काही झालं तरी आपण यांना सोडायचं नाही, यांच्या पाठीशी राहायचं. आणि त्या पद्धतीने माझं जनसंपर्क कार्यालय मी चालू ठेवलं. त्या ठिकाणी लोकांच्या सुखदुःखात म्हणजे काही असतील, छोटे मोठे प्रश्न असतील, त्यांच्यासाठी धावत पळून जाण्याची मी भूमिका घेतली. आणि त्याचा परिणाम असा झाला की SRA आज जे झोपडपट्टी पुनर्वसन आज एक मॉड्युलर म्हणजे पिंपरी चिंचवडला आदर्शवत असं असणारं मॉड्युलर पुनर्वसन महात्मा फुले नगर झोपडपट्टीचं माझ्या ठिकाणी घडते. आणि ते पूर्ण महात्मा फुले नगरचे नागरिक असतील, कार्यकर्ते असतील, यांच्या वतीने आम्ही पूर्ण करण्याचा प्रयत्न केलेला आहे. जवळजवळ 2 ते 2.5 वर्षात आमच्याजवळ सत्ता नाही, माझ्याजवळ आत्ता सध्या कोणतं पदही नाही, पण लोकांच्या विश्वासाने, लोकांच्या पाठिंब्याने मी जवळजवळ 2700 ते 2800 घरांचा प्रोजेक्ट आज काम सुरू केलेलं आहे. जवळ 2 ते 2.5 वर्षात सर्वांना घरं भेटतील.
कोणतं पद नाही, सत्ता नाही, म्हणजे वेळप्रसंगी अपक्ष पण येऊ शकतात, पण रिंगणात येतीलच असं दिसतंय. तर ना कोणावर टीका टिप्पणी, ना आरोप प्रत्यारोप, ना राजकारणाचा मलिदा, फक्त आणि फक्त पिंपरी विधानसभेसाठीच व्हिजन आणि या पिंपरी विधानसभा मतदारसंघाची खडाना खडा माहिती असणं, तिथले प्रश्न माहिती असणं, असा उमेदवार म्हणून जितेंद्र ननावरे समोर येत आहेत. ते नेहमीच आक्रमक मुद्द्यांसाठी ओळखले जात आहेत. त्यामुळे विधानसभा तिकिटासाठी त्यांचा विचार होईल आणि म्हणजे रिंगणात ते कसे येतात हे पाहण्यासारखं असणार आहे आणि त्यांच्या मागे त्यांच्याच मतदारसंघातील जनता किती उभी राहते हेही पाहण्यासारखं असणार आहे. असंच आपण वेगवेगळ्या उमेदवारांसोबत बातचीत करणार आहोत. पुन्हा भेटूया. जय महाराष्ट्र.